आपल्या देखील काळात आपल्या समोर भविष्य काळात संघर्ष उभा राहिलेला आहे. त्यामुळं बसलेल्या पुढच्या लाईनीतल्या सगळ्यांनी गेलेल्यांचे आभार माना. या शिबिराचं नाव आपण मुद्दामून या ठिकाणी ज्योत निष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची दिलेलं आहे. आणि या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी स्वतंत्र भारतात कधी नव्हे एवढी गरज प्रयत्नाची, कष्टाची आणि निकराच्या लढ्याची आहे, याची जाणीव तुम्हाला या दोन दिवसात होईल असा मला ठामपणाने विश्वास आहे. परिस्थिती सकारात्मक आहे आणि आजच्या दिवसाचं महत्त्व फार मोठं आहे. आज महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो आयुष्यभर संघर्ष केला आणि तो संघर्ष करत असताना महिलांच्या मध्ये, स्त्रियांच्या मध्ये शिक्षणाची ज्योत लावण्याचं काम ज्यांनी केलं त्या सावित्रीदेवी फुले यांची आज जयंती आहे. हा एक विलक्षण योगायोग आहे आणि म्हणून आज ज्या पवार साहेबांनी महाराष्ट्रात महिलांना पन्नास टक्के राज्यव्यवस्थेत वाटा देण्यापर्यंत आणि देशाच्या संरक्षण दलात काम करण्याची संधी देण्यापर्यंत काम केलं, त्यांच्या पवार साहेबांच्या या पक्षाची सावित्रीदेवी फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं समतेचा विचार पुन्हा महाराष्ट्रात टिकावा, देशात टिकावा यासाठी सुरू केलेली ही शिबिराची ज्योत मला खात्री आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वजण करू. मुलींची शाळा सुरू केली म्हणून सावित्रीदेवी फुलेंच्या वर प्रसंगी शेणगोळ्यांचा मारा झाला, पण त्या आपल्या ध्येयापासून हटल्या नाही. संघर्ष करण्याचा काळ होता, त्यांनी संघर्ष केला. सर्व समाज ज्योतिराव फुले आणि सावित्रीदेवी फुले यांच्या विरोधात कर्मठ समाज उभा राहिला, त्यावेळी त्या सगळ्यांच्या विरोधात तोंड देऊन सावित्रीदेवी फुले यांनी आपलं कार्य कायम चालू ठेवलं. आपल्या देखील काळात आपल्या समोर भविष्य काळात संघर्ष उभा राहिलेला आहे. येणारा निवडणुकीचं वर्ष म्हणजे संघर्षाचं वर्ष असतं. या निवडणुकीचा काळ दोन हजार चोवीसचा होणार आहे आणि या काळात आपण सर्वजण वैचारिक संघर्ष करण्यासाठी ठामपणाने भविष्यकाळात काम करण्याची गरज आहे. आपण आपला पक्ष फोडला, मागच्या वेळी या ठिकाणी शिबिर झालं, त्यावेळी अनेक जण दिग्गज या ठिकाणी समोर बसलेले होते. ते निघून गेल्यामुळं मागच्या कप्प्यात बसलेल्यांना यावेळी पुढच्या कप्प्यात येऊन बसायची संधी मिळालेली आहे.
त्यामुळं तुम्हा सर्वांचं जे प्रमोशन झालं त्याबद्दल नव्या वर्षात शुभेच्छा देतो. नाहीतर तुम्हाला काही पुढच्या लाईनीत येऊन बसायची संधी नव्हती. त्यामुळं बसलेल्या पुढच्या लाईनीतल्या सगळ्यांनी गेलेल्यांचे आभार माना. विनोदाचा भाग सोडून द्या, पण आपल्या नेत्यांना त्रास देण्याचं देखील काम झालं. अनिल देशमुख साहेबांच्या सारख्या नेतृत्वाला तुरुंगात जाण्याची वेळ आली. नवाब मलिक यांच्यावर काय प्रसंग आला आपणा सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना या प्रसंगातून जात असताना पवार साहेबांची साथ न सोडता आपल्या सगळ्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे. आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार मांडतो. पवार साहेबांनी तर उभ्या आयुष्यात हा प्र प्रयत्न केला आणि हा प्रयत्न करत असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्यांच्या स्वाभिमानाची ज्योत पेटवली, ज्या महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीदेवी फुले यांनी ज्ञानाची ज्योत पेटवली, छत्रपती शाहू महाराजांनी समतेची ज्योत पेटवली आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अस्मितेची ज्योत आपल्या मनात पेटवली, या सर्व महापुरुषांचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची चौकट टाकली. आम्ही शाहू फुले आंबेडकर का म्हणतो, तर शाहूंनी आरक्षणाचा विचार या देशात, भारतवर्षात नव्हे जगात कदाचित पहिल्यांदा मांडला. मागं राहिलेल्या पुढं येण्यासाठी आरक्षण दिलं पाहिजे ही शाहू महाराजांनी भूमिका मांडली. समाजात अनेक घटक मागं राहिलेले, हजारो वर्षाच्या चातुर्वर्णात अडकलेले जे आहेत त्यांना पुढे येण्याची संधी दिली पाहिजे हे शाहू महाराजांनी मान्य केलं. आणि त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांनी नुसता जातीभेद नाही आहे तर स्त्री पुरुषांचा देखील समाजात भेद आहे, त्या बहिणीला आपल्या पुढं आणण्याचं काम आपण केलं पाहिजे हा विचार दिला. या समतेचा आणि आरक्षण मांडणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांचा विचार हा घटनेच्या चौकटीत बसवण्याचं महान काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महामानव म्हणतो. आणि या तिघांचा विचार घेऊन महाराष्ट्रात आपण काम करायचं आहे. तो काम करत असताना आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही पुरोगामी विचाराची ज्योत पेटवत राहायचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.